नमस्कार, मी तृप्ती पालकर. आपण पाहता NDTV Marathi. चारच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या सगळ्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. आधी एक नजर हेडलाईन्सवरती. विधानसभेसंदर्भात शरद पवारांची उद्धव ठाकरेंसोबत फोनवरून चर्चा. लवकरच महाविकास आघाडीची बैठक होणार. विधानभवनात नवनियुक्त आमदारांचा शपथविधी सोहळा संपन्न. पंकजा मुंडे, टिळेकर, खोत, फुकेंसह अकरा आमदारांना विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हेंनी दिली शपथ. विधानभवनात शपथ घेतल्यानंतर भावना गवळींचा जय एकनाथचा नारा. ज्यांच्या आशीर्वादाने मी या सभागृहात पोहोचले त्यांना वंदन केलं, भावना गवळींचं स्पष्टीकरण. आरक्षणाला धक्का लागल्यास राजकारणातून संन्यास घेणार, खासदार प्रफुल्ल पटेलांचं मोठं वक्तव्य. आरक्षणाचा मूळ ढाचा कोणीही बदलू शकत नाही, पटेलांचं विधान. एकनाथ शिंदे, अजित पवार हे नाट्यसृष्टीतील मोठे कलावंत, पत्रकार परिषदेद्वारे राऊतांचा हल्लाबोल. नीती आयोगाच्या बैठकीत ममता दिदींचा माईक बंद करणं चुकीचं असल्याचं राऊतांचं विधान. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून सी पी राधाकृष्णन यांची नियुक्ती. हरिभाऊ बागडेंकडे राजस्थानचं राज्यपाल पद, तर झारखंड हरियाणाचेही राज्यपाल बदलले. मुसळधार पावसाने साताऱ्यातील काही घरांमध्ये तुंबलं पाणी, रहिवाशांचं स्थलांतर. नगरपालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप. दिल्लीतील I S coaching सेंटरचं केंद्र असलेल्या ओल्ड राजेंद्र नगरमध्ये पावसाचं पाणी घुसलं. बेसमेंटमधल्या तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू. कोचिंग सेंटरचा मालक आणि समन्वयक ताब्यात. कोचिंग सेंटर बाहेर विद्यार्थ्यांचं आंदोलन. इस्रायलवर लेबनॉनचा क्षेपणास्त्रांचा मारा, अकरा मुलांचा मृत्यू. हिजबुल्लानं हल्ला केल्याची माहिती. इस्रायल बदला घेण्याच्या तयारीत. महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात मनु भाकर आज अंतिम सामन्यात घेणार वेध. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला आज पहिलं पदक मिळण्याची आशा.